स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
खासदार विशाल पाटील यांनी कैलासवासी पतंगराव कदम यांच्या समाधीस्थळाचे घेतले दर्शन. आमदार विश्वजीत कदम हेच विजयाचे शिल्पकार विशाल पाटील. सांगली लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी आज कडेगाव तालुक्यातील वांगी येथे कैलासवासी पतंगराव कदम यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. यावेळी आमदार विश्वजीत कदम देखील उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारीही उपस्थित होते. यावेळी विशाल पाटील म्हणाले, जिल्ह्यातील जनतेने निवडणूक मनावर घेतली होती. माझ्या विजयाचे शिल्पकार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम असून पलूस कडेगाव मतदारसंघाने जे मताधिक्य दिले ते मी विसरू शकत नाही. सांगलीत काँग्रेसात खासदार व्हावा म्हणून 2 वर्षापासून डॉक्टर कदम प्रयत्न करत होते. त्यांनी मनापासून जवळ केले. मोठ्या भावासारखे ते पाठीशी राहिले. मोहनराव कदम यांनी आशीर्वाद दिला. विधानसभा निवडणुकीत जिल्हा काँग्रेसमय करण्याचा प्रयत्न राहील. 6 आमदार निवडून आणायचे आहेत, त्यासाठी डॉक्टर कदम यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करू. जिल्ह्याचे प्रश्न सोडवेन. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखाना परिसरातील डॉक्टर पतंगराव कदम स्मारकातील सभागृहात नूतन खासदार विशाल पाटील यांचा माजी आमदार कदम व आमदार डॉक्टर कदम यांच्या उपस्थितीत सत्कार झाला. भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, ज्येष्ठ नेते अजितराव घोरपडे, सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, डॉक्टर जितेश कदम उपस्थित होते.